हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion. खूप सोपी आहे. बघा, असा मी पाठीचा भागाचा कटिंग करून घेतलेली आहे. तर हिची मापे कशी आहे ते मी सांगते. बघू शकता, उंची 14 आहे, छातीची घडी आपली 10ची आहे. आता इथं आपल्याला बोटनेकचं ब्लाऊज आहे म्हटल्यानंतर मी इथे किती घेणार आहे, 8 घेणार आहे. शोल्डर जे पूर्ण शोल्डर आहे त्याचा हाफ घेणार आहे, 8 शोल्डर बघू शकताय तुम्ही. आणि इथं आपल्याला मुंडा 7 घ्यायचा आहे. बघा की त्याला मुंडा 7, आतल्या बाजूला आपल्याला 0.75 इंचावरती, आतल्या बाजूला मुंड्याला 0.75 इंचावरती एक टिकमार करून घ्यायची आणि अशी तिरकी लेश ओढून घ्यायची. इथं गळा रुंदी मी 5 घेतलेली आहे. गळ्याची उंची 3.5 ते 4 <coughs> 4च घ्यायची. इथं मी 3.5 उंची घेतलेली आहे. आणि असा एक बॉक्स तयार करून घ्यायचा. बघू शकताय तुम्ही, थोडीशी आणि वरती घेते मी. बघा, ते वरून खाली 1.5 किंवा 1.25 इंच सोडायचा गॅपसाठी. आणि इथून आतल्या बाजूला 4.5 इंचावरती आणखी एक बॉक्स तयार करून घ्यायचा. खालची उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तुम्हाला जितका गळा डीप हवा आहे तितका गळा डीप घेऊन ठेवू शकता. मी बघा इतका डीप घेतलेला आहे. बघा आता इथं मी असा गळा आखून घेते, थोडासा असा डीपच घेणार आहे. आणि बघा मुंड्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि बघा आता इथं आपल्या हार्ट शेपमध्ये हार्ट म्हणजे आपल्याला इथं दिल बनवायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही, सुरुवातीला मी डॉट डॉटने काढून घेतलेले, म्हणजे चुकला तरी दिलचा आपला हार्टचा आपला शेप चुकला तरी परत आपल्याला रिपेरी करता यावा ह्यासाठी मी डॉट डॉटनं काढले. बघा थोडासा असा डार्क करून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा किती सुंदर असा आपला हार्टचा शेप आलेला आहे. बघा खूपच सुंदर असा आपला हार्टचा शेप आलेला आहे. तर बघू शकता हे आपलं बोटनेकचं परफेक्ट असं मार्किंग झालेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने बोटनेकचं कसं मार्किंग करायचं, कशी शोल्डर घ्यायची ते तुम्हाला मी पूर्ण डिटेल असं सांगितलेलं आहे. तर बघू शकताय तुम्ही, आता आपल्याला इथं हाच हार्ट त्या बाजूला उठवून घ्यायचा आहे. तर बघा असं ओपन करून आपल्याला अशी परत घडी मारून घ्यायची आणि तोच आपला छाप बरोबर तिकडं आपल्याला उठला पाहिजे. आता बघा डार्क करते म्हणजे बरोबर तुमच्या लक्षात येईल. बघा हा आपला असा हार्ट झालेला आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर असा आपला हार्ट शेप आलेला आहे.
तर बघा, अगोदर मी हे गळ्याचं असं कटिंग करून घेते. मुंडा पण जसा आहे तसा आपल्याला व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. आता हे हार्ट आहे, हे आपल्याला मी डायरेक्ट स्टिच करून घेणार आहे, मगच कट करणार. हे मेन फॅब्रिक आपलं सवचं ठेवलेलं आहे, त्याचा हा आपला हार्ट शेप उलटा ठेवून घ्यायचा आहे आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित अशा सुया लावून घ्यायच्या, जेणेकरून कपडा आपला हलला नाही पाहिजे. बघू शकताय तुम्ही, बरोबर आपण जसं मार्किंग केले बरोबर त्या मार्किंगवरून आपल्याला व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं आहे. बघा, इथं कोपऱ्यात सुरुवातीला मी सुई खाली घातली आणि आता व्यवस्थित अशी टीप मारायची आहे. फक्त आपल्याला डाव्या हाताने कपडा सरकवायचा आहे व आहे तशी आपल्याला फक्त टीप फिरवायची आहे, फक्त टीप मारत जायचे. बघा, इथं आता आपला परत कोपराला कोपऱ्यात सुई खाली घातली आणि कपडा फिरवून घेतला. परत आहे तशी आपल्याला टीप मारायची, कुठेही सुई बाहेर अजिबात काढायची नाही. सुई बाहेर पडला की तुमचा कोपरा येणार नाही. बघा, इथं पण फक्त आहे तसा कपडा फिरवालोय. आणि बघा, इथं परत आपली कोपराला कोपऱ्यात सुई घातली आणि टीप बाहेर काढली. सुई बाहेर काढून परत कपडा आपल्याला व्यवस्थित असा बाहेर काढून घ्यायचा. जे हार्ट शेप आहे तिथं थोडंसं मार्जिन सोडून आपल्याला पूर्ण हार्ट कट करून व्यवस्थित असं घ्यायचं आहे. जे मेन फॅब्रिक अस्तर आहे ते दोन्हीसुद्धा व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं. बघा, किती सुंदर अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही हार्ट बघा, हार्टचा आपला शेप बघू शकताय, खूपच सुंदर आलेला आहे. आता संपूर्ण हार्टच्या जी डिझाईन आहे त्याला संपूर्ण असे छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे. बघा, इथे थोडीशी माझी टीप उस्तरली, ती थोडीशी परत मी मारून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही, पूर्ण गळ्याला असं व्यवस्थित कट देऊन घ्यायचे, जेणेकरून अस्तर आपलं व्यवस्थित आतल्या बाजूला फोल्ड होईल आणि पूर्ण अस्तर व्यवस्थित असं आतल्या बाजूला फोल्ड करून प्रेस करून घ्यायचं आहे. बघा, इथं कोपरा आहे तो व्यवस्थित सुईनं असा आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. बघू शकता, आणि पूर्ण हार्टवरनं परत आहे तशीच आपल्याला व्यवस्थित अशी दाबटीप मारून घ्यायची. दाबटीप मारणं खूप इम्पॉर्टंट आहे. दाबटीप मारल्यामुळं काय होतं, अस्तर आणि मेन फॅब्रिक एकसारखं व्यवस्थित फिनिशिंगमध्ये बसतं, म्हणून आपल्याला दाबटीप मारणं खूप गरजेचं आहे.
संपूर्ण अशी आपली दाबटीप मारून झालेली आहे. जे धागे दोरे आहेत ते व्यवस्थित असे कटिंग करून घ्यायचे. बघा किती सुंदर असं आपला हार्टची डिझाईन तयार झालेली आहे. आता मेन फॅब्रिक व अस्तर एकसारखं व्यवस्थित मी जोडून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि इथे मी आतल्या बाजूला जे हार्ट आहे ते दुसरं हार्ट इथे मी एक कट करून डिझाईन कट करून घेणार आहे. परत आणखी एक आतल्या बाजूला आपल्याला हार्ट लावायचं आहे. बघा ही हार्टची अशी डिझाईन मी करून घेतलेली आहे. तर 5.5 इंचावरती मी हार्टची डिझाईन तयार करून घेत आहे, बघू शकताय तुम्ही. पेपर कॅनव्हासवरती करून घ्यायचं आणि वेगळा कपडा, साडीचा कपडा लावून मी हार्ट तयार करणार आहे. बघू शकताय तुम्ही, ही आपली हार्टची डिझाईन मी इथं कट करून घेणार आहे. जे मोठं आहे त्याच्यापेक्षा थोडंसं छोटं आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही. बघा आपल्याला असं उलटं हार्ट इथं ॲडजस्ट करायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही, हे हार्ट मी असं व्यवस्थित कटिंग करून घेतलेलं आहे आणि असं आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघा जो साडीतला कपडा कॉन्ट्रास्ट आहे तो कपडा इथं मी यूज करणार आहे. त्या कपड्याचे 2 पार्ट काढणार आहे, कारण 2 पार्ट डबल लावणार आहे मी. का तर जे पेपर कॅनव्हास आहे तो दिसू नये, का साडीचा कपडा. बघा पूर्ण असं अगदी काठावरून व्यवस्थित मी कपडा ठेवून घेऊन टीप मारून घेतलेली आहे. अगदीच काठावरून जसं आपण ड्रॉ केलं त्या काठावरून टीप मारून बघा थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून मी व्यवस्थित असं पूर्ण कटिंग करून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता बघा आपल्याला छोटे छोटे सगळीकडे व्यवस्थित कट्स देऊन आपल्याला थोडीशी टीप मी एक बाजूने उस्तरून घ्यायची आहे, जेणेकरून काय होईल आपले हे जे पेपर कॅनव्हास आहे ते आणि जे आपण त्याला अस्तर जॉईन केले हे आतल्या बाजूला असं व्यवस्थित आपलं फोल्ड होईल. अशा हिशोबाने आपल्याला तिथं टीप उस्तरून व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं आहे. बघू शकताय अगदी व्यवस्थित मी बाहेर काढून प्रेस करून त्याच्याच काठावरून आपल्याला अगदी व्यवस्थित अशी दाब टीप मारून घ्यायची आहे. पूर्ण काठावरून व्यवस्थित अशी आपली दाब टीप आली पाहिजे.
बघू शकताय तुम्ही. बघा, आणि असं आपल्याला उलटा हात हे जॉईन करून घ्यायचं आहे. हे हात आपल्याला हातावरती व्यवस्थित तीन कोपऱ्याला असं जॉईन करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही, तिन्ही कोपऱ्याला बरोबर असं मी हात इथं जॉईन करून घेत आहे. असं दोन्ही साईडला सुद्धा आपल्याला हेच जॉईन करून व्यवस्थित घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, आणि ही अशी गोल्डन कलरची लेस मी बाहेरच्या जे हार्टचा शेप आहे त्याच्यावर मी गोल्डन कलरची नाजूक अशी लेस लावून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही, अगदीच काठावरून सिंगलच एकच पदर आपल्याला अशी लेस लावून घ्यायची आहे. बघा, इथं कोपऱ्यात आपल्याला बरोबर व्यवस्थित कट करून थोडासा व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे. बघा, कोपऱ्याला डबल टिबल टिप मारायची, जेणेकरून आपला कोपरा व्यवस्थित पॅक होईल. बघा, आतल्या हाटलासुद्धा मी अशी बॉटल ग्रीन कलरची आणि गोल्डन कलरचे कॉम्बिनेशन मी लेस लावलेली आहे, कारण आपल्या साडीचे एक काठ हे बॉटल ग्रीन कलरचे असणार आहेत. फायनल लुक आपल्या ब्लाऊजचा असा आलेला आहे. बघू शकताय, पाठीतली पट्टी, पाठीतल्या टक्स मारून सगळं ब्लाऊज व्यवस्थित असं मी रेडी करून घेतलेलं आहे. आणि अशाच नवनवीन डिझाईन बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी सगळ्यांचे मनपूर्वक आभार. Thank you so much.